आज आपण अंडा बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे तीन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, तीन कांदे घेतलेले आहे, पाच अंडी घेतलेले आहे, ती उकडून अशी कट करून घेतली आहे. भात घेतलेला आहे शिजवलेला, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद टाकते, एक चमचा मसाला टाकते, पाव चमचा गरम मसाला टाकते, पाव चमचा मीठ टाकते. हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी फ्राय पॅन ठेवलेलं आहे. पाव चमचा धना पावडर टाकते, पाव चमचा जिरा पावडर टाकते. मिश्रण एकजीव करूया. हे फ्राय पॅनमध्ये मी एक चमचा तेल टाकते. तेल सगळीकडे पसरवून घेऊया. इथे उकडून घेतलेली अंडी आहे ती आपण या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. असं पीठ सगळीकडे लावून घेऊया. आतमध्ये जो पिवळा भाग आहे तो भातामध्ये मिक्स होणार नाही म्हणून आपण हे असं वरून पीठ लावून तळून घेतोय अंडी. अशा प्रकारे आपण सर्व अंडी तळून घेऊया. अंडी तळेपर्यंत आपण इकडे कांदा आणि टोमॅटो ब्लेंडरला बारीक करून घेऊया. एक साईड झालेले आहे, आता आपण दुसऱ्या साईडला परतो पलटी करून फ्राय करून घेऊया. बघा, अंडी फ्राय करून झालेली आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण हे तीन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आपण दोन तेजपत्ता टाकतोय, एक दालचिनीचा तुकडा आहे, एक मोठी वेलची आहे आणि दोन छोट्या हिरव्या वेलची आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा परतवून घेऊया.
कांदा आपला परतवून झालेला आहे. त्यामध्ये मी आता अद्रक लसूण पेस्ट टाकते एक चमचा. व्यवस्थित परतून घ्यायचे. बारीक केलेला टोमॅटो टाकूया, तोही व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्ये आता आपण मसाले टाकूया. एक चमचा हळद टाकते, दोन चमचे बिर्याणी मसाला आहे, दोन चमचे काश्मीरी पावडर आहे, एक चमचा जिरा पावडर आहे, एक चमचा धना पावडर आहे. मसाले व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकते. आपण फ्राय करताना त्याच्यामध्ये पण मीठ वापरले, भात शिजवताना पण मीठ वापरले, त्याच्यामुळे मीठ बरोबर मसाला आहे तेवढ्याच प्रमाणात मीठ टाका. त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करते. त्याच्या पाणी टाकून आपण थोडंसं मिक्स करून दोन मिनटं झाकून ग्रेव्ही शिजवून घेऊया. ग्रेव्ही व्यवस्थित शिजलेली आहे, बाजूने तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण आता तळून घेतलेली अंडे ती याच्यामध्ये टाकायची. अंडी व्यवस्थित याला मसाला लावून घ्यायचा आहे. अंडी मी मसाल्यामध्ये टाकले, दोन मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. झाकण काढलेले, मसाला लावलेले अंडे आपण आता काढून घेऊया.
शिजवलेला भात आहे तो आपण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतला होता, त्याचा हे भात शिजवला आहे. तुम्ही इथे आपण भात मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, परत एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता मी काढून घेतलेली अंडी आहेत ती आपण याच्यावरती ठेवूया एक एक. हे मी यासाठी बाजूला ठेवली होती की आपल्याला वाढताना सोपं पडेल, अंडी खाली तुटणार नाही, मिक्स होणार नाही असं. बिर्याणी आपली तयार आहे. अशा प्रकारे अंडा बिर्याणी तयार आहे. नक्की करून बघा, खूप.